नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवसाला पावणारी नेरूळची माऊली म्हणून सुप्रसिद्ध असलेल्या सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ सेक्टर अकरा, पंधरा आणि एकोणतीसच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी मातेच्या सुबक मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. मंडळाचे अध्यक्ष तथा भाजप मंडळ तालुकाध्यक्ष नेरूळ पूर्व यांच्या नवरात्र उत्सवाचे यंदाचे सव्वीसवे वर्ष असून नवरात्र उत्सवानिमित्त विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन मंडळाच्या वतीनं करण्यात येत असते, ज्यामध्ये आईचा गोंधळ, भजन, महिलांकरिता हळदी कुंकू, स्पर्धात्मक खेळ घेण्यात येतात. अशा या नेरूळच्या माऊलीच्या दर्शनाकरिता दूरदूरचे भक्त आवर्जून उपस्थित राहून मातेचा कृपा आशीर्वाद घेतात. नवरात्र उत्सवाच्या अष्टमी निमित्त चंडिका होम श्री सत्यनारायण महापूजा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, याचा लाभ शेकडो देवी भक्तांनी घेतला. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष कुणाल महाडिक, सचिव विवेक शिंदे, खजिनदार सुमित कदम, कार्याध्यक्ष निकेतन घाडगे यांच्यासह मंडळाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते.
आज हा आमचं मंडळ सव्वीसव्या वर्षामध्ये पदार्पण झालेलं आहे. सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ सेक्टर अकरा पंधरा एकोणतीस नेरूळची माऊली हा मंडळ अख्ख्या नवी मुंबईत खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत. या मंडळात विविध अ, एरियातून लोक या ठिकाणी भेट द्यायला येतात. या ठिकाणी आमचे नऊ दिवसाचे कार्यक्रम असतात आणि धार्मिक कार्यक्रमाला आम्ही जास्ती महत्त्व देतो. दांडिया हा सेकंडरी झाला, पण दांडियाच्या आधी इकडे आम्ही धार्मिक पद्धतीला जेवढे आपले कार्यक्रम होतात, जसं की गोंधळ होतो, भजन होतो, आज या ठिकाणी महाप्रसाद झाला, महिलांसाठी विविध स्पर्धा, हळदी कुंकू समारंभ, पाककला स्पर्धा, इतर सर्व स्पर्धा आमच्या मंडळाच्या वतीने इथे आयोजित करण्यात येतात. आणि गेली सव्वीस वर्ष आम्ही या विभागात मोठ्या प्रमाणात हा नवरात्र उत्सव साजरा करीत आहोत. अष्टमी निमित्त सकाळपासून कार्यक्रम चालू आहे, जसे की देवीचं चंडिके मातेचं होम हवन या ठिकाणी झालेलं आहे. अ, तसंच दुपारी साडेबारा वाजता आम्ही या ठिकाणी महाप्रसाद अन्नदान शिबिर अन्नदान या ठिकाणी मंडळाच्या वतीने आयोजित केलेलं आहे. आता सायंकाळी सहा वाजता या ठिकाणी सत्यनारायणची महापूजा, सात वाजता अ, सुस्वर भजन आणि आता आपली धार्मिक पद्धतीने साडेआठ वाजता देवीची आरती या ठिकाणी घेण्यात येईल.
आमचं नेरूळच्या माऊलीला सव्वीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि नेरूळची माऊली म्हणजे अशी नवसाला पावणारी माऊली आहे. लांबून लांबून लोक येतात आणि रात्री आमचं महिलांचं जवळजवळ ऐंशी ते नव्वद महिला जागरणासाठी रोज असतात. रात्रीची बाराची आरती झाल्यावर पहाटे चारपर्यंत जागरण असतं. रोज वेगवेगळे लोक नाश्ता देतात, चहा असतो, आणि जे काही कमी पडेल ते आम्ही मंडळाकडून करत असतो. आणि आमची नेरूळची माऊली म्हणजे अशी आहे ना की जाताना आमची मुलगी जा सासरी जाते असं आमच्या डोळ्यात नेहमी अश्रू येतात.
नेरूळच्या माऊलीच्या स्वागताकरिता ऑपरेशन सिंदूरची कमानी मंडळाच्या वतीनं उभारण्यात आली आहे, जी देवी भक्तांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरत आहे.
पहलगाममध्ये अ, पा पाकिस्तानमधील काही अतिरेक्यांनी हल्ला केला आपल्या भा भारताच्या नागरिकांवर, जेणेकरून प्रथमतः त्यांना आमच्या मंडळातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. हल्ला केला त्याचे उत्तर आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी तुम्ही बघितलंच असेल की सिंदूर ऑपरेशन माध्यमातून त्यांनी उत्तर दिलेले आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही एक जो लोकांपर्यंत, भारतीयांपर्यंत जो संदेश पोहोचवण्याचं एक काम करत आहे, त्या माध्यमातून की जेणेकरून एक भारतीय आपला नागरिक एकत्र आला पाहिजे आणि जेणेकरून यांना धडा शिकवलाच पाहिजे. तर या माध्यमातून आम्ही एक भारतीय नागरिक एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या माध्यमातून तो आम्ही एक संदेश लोकांना दिलेला आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.